आज आपण दिवाळी फराळामधला सगळ्यांचाच आवडीचा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे भाजणीची chakli. एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी ही भाजणीची chakli तयार होते. तसंच भाजणीसाठी लागणारं सर्व साहित्याचं प्रमाण अगदी अचूक सांगितलेलं आहे. स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. आता हे तांदूळ स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने धुवून ते नंतर वाळवून घेतलेले आहेत. चकलीची भाजणी बनवताना शक्यतो जाड तांदूळ वापरायचा, रेशनचा वापरला तरीही चालेल. तर आता हे एक किलो तांदूळ मी घेतलेले आहेत आणि या वाटीने मी सगळं साहित्य मोजून घेतलेलं आहे. तर बरोबर चार वाटी हे तांदूळ आहेत. त्यानंतर आपण दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मुगाची डाळ, त्यानंतर अर्धी वाटी इथे उडीद डाळ वापरलेली आहे. तर आता या ज्या डाळी वापरलेल्या आहेत त्या मी धुवून घेतलेल्या नाहीत, ओल्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक वाटी पोहे, एक वाटी धणे आणि अर्धी वाटी साबुदाणे वापरलेले आहेत. त्यानंतर आपण पाव वाटी जिरं घेतलेलं आहे. तर हे भाजणीमध्ये वापरलेले सर्व जे साहित्य आहे त्याचं अगदी अचूक प्रमाण आहे आणि अगदी सहज लक्षात ठेवण्यासारखं आहे. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तर गॅसवरती एक जाड तळाची कढई घेतली आणि आता हे कढईमध्ये आपण तांदूळ टाकून घेऊ. तर आता हे तांदूळ मध्यम गॅसवरती अगदी खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे तांदूळ अगदी लालसर होईपर्यंत नाही भाजायचे, थोडासा हलका कलर चेंज झाला की मग आपण हे काढून घेऊ. तर साधारण चार ते पाच मिनिटं मध्यम गॅसवरती हे तांदूळ आपण भाजून घेणार आहोत. गॅस आपण हे मध्यमच ठेवायचा आहे. अगदी हलका कलर चेंज झाला की मग आपले हे तांदूळ भाजलेले आहेत असे समजावे. तर आता हे झालेले आहेत. आता हे आपण एखाद्या पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर मी इथे डाळी भाजून घेते. तर सुरुवातीला चणा डाळ भाजून घेऊया. तर चणा डाळसुद्धा मध्यम गॅसवरती छान अशी खमंग अगदी सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता बघू शकता आधीपेक्षा डाळीचा कलर थोडासा बदललेला आहे. तर डाळ आपली भाजून झालेली आहे, तर ही सुद्धा काढून घेते. आता यामध्ये आपण मुगाची डाळ आणि उडीद डाळ ह्या दोन्ही एकत्र करून भाजून घेणार आहोत. तसं बघितलं तर भाजणीची chakli बनवायला अगदी सोपी आहे, फक्त त्याची भाजणी व्यवस्थित झाली पाहिजे. जे आपण डाळी किंवा तांदूळ मसाले हे जे भाजून घेतो ते अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे जी chakli जी आहे ते आपली अगदी खुसखुशीत बनते, अजिबात बिघडत सुद्धा नाही. तर बघू शकता ही डाळ सुद्धा भाजून झालेली आहे आणि आता यामध्ये साबुदाणे आणि पोहे हे एकत्र करून भाजून घेणार आहे, कारण याला जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी. तर आपण पोहे अगदी कुरकुरीत होईपर्यंत मध्यम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत आणि बरोबरच साबुदाणा सुद्धा भाजून घेतला जातो. तर हे मी दोन्ही एकत्र करूनच भाजून घे घेणार आहे.
आता हे सुद्धा झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता यानंतर धणे आणि जिरे हे दोन्ही एकत्र करून मी भाजून घेणार आहे. तर कमी गॅसवरती हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, कारण धणे लवकर करपण्याची शक्यता असते, तेव्हा गॅस अगदी कमी करायचा. तर आपली भाजणी सगळी भाजून झालेली आहे. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. पूर्ण थंड झालं की मग आपण हे गिरणीमधून दळून आणायचं. आणि भाजणी दळून आणताना ती जास्त बारीक किंवा जास्त जाडसुद्धा नाही दळून आणायची, अगदी मध्यम अशी दळून आणायची. तर मी ही गिरणीमधून दळून आणलेली आहे आणि ही वापरलेल्या सगळ्या प्रमाणामधून आपली ही जी भाजणी आहे ती बरोबर दोन किलोची झालेली आहे. तर ही भाजणी तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता हवाबंद डब्यामध्ये, फ्रीजमध्ये. अगदी दोन ते तीन महिने ही भाजणी छान अशी राह राहते. जेव्हा कधी आपल्याला चकल्या बनवायचे तेव्हा ते वापरू शकतो. तर आता हे पीठ मी घेणार आहे. तर एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी तीन बाऊल असं हे पीठ घेणार आहे chakli बनवण्यासाठी. पीठ घेताना ते नेहमी मोजूनच घ्यायचं, कारण आपण यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे तर पीठ जेवढं घेतो तेवढंच आपण पाण्याचं प्रमाणसुद्धा घेणार आहोत. तर पीठ घेताना मोजून घेणं अगदी गरजेचं आहे. तर मी ते तीन बाऊल पीठ घेतलेलं आहे. आता तेवढंच एका मोठ्या पातेल्यामध्ये तीन बाऊल मी पाणीसुद्धा घेतलेलं आहे. तर बरोबर तीन बाऊल एवढं पाणी घेतलेलं आहे. आता त्यानंतर एक छोटी वाटी घेतले. आता त्या वाटीने मोजून मी अर्धी वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी लाल तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. तर मिरची पावडर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तसंच यामध्ये आता चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेऊ. आता हे गॅसवरती ठेवून देऊया आणि मध्यम गॅसवरती या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. आता यामध्ये अगदी पाव चमचा हिंग टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर स्किप केलं तरीही चालेल. आता पाण्याला बघू शकता तुम्ही छान अशी उकळी आलेली आहे आणि आता गॅस मी अगदी कमी केलेला आहे. आता यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीला अर्ध पीठ टाकून घ्यायचं आणि मग ते पाण्यामध्ये व्यवस्थित पटापट मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडं बाकीचं पीठसुद्धा टाकून घ्यायचं. तर जेव्हा आपण भांडं हे वापरतो तेव्हा थोडं मोठ्या साईजचं भांडं घ्यायचं, म्हणजे मिक्स करताना ते अगदी सोपं जातं. गॅस अगदी कमी केलेला आहे आणि बाकीचे उरलेले पीठसुद्धा मी आता यामध्ये टाकून घेतले आणि आता हे पटापट आपण मिक्स करून घेऊया.
आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता गॅस बंद करायची आणि यावरती झाकण देऊन फक्त पाच मिनिटं आपल्याला छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. गॅस बंदच ठेवायचा आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे आणि अगदी पाच मिनिटासाठी मी झाकण देऊन ठेवलं होतं. आता लगेचच आपण हे पीठ परातीमध्ये काढून घेऊ. एक अशी पसरट परात घेतलेली आहे आणि आता हे पीठ आपण थोडं थोडं करून मळण्यासाठी घेणार आहोत. अगदी सर्व एकत्र घ्यायचं नाही, ते व्यवस्थित मळता येत नाही कारण पिठामध्ये थोड्या गुठळ्या असतात. त्याच्यासाठी आपण अगदी थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि राहिलेलं पीठ आहे ते लगेच झाकण देऊन ठेवून द्यायचं, नाहीतर मग ते पटकन कोरडं होतं. त्यासाठी आपण ते झाकून ठेवायचं पीठ. आणि आता हे जेवढं घेतलंय पीठ तेवढं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ अगदी गरम आहे, त्यासाठी मी इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि त्याचा जो मागचा भाग असतो तर त्याने असा हा हाताने असा प्रेशर देऊन पिठामधल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर पीठ खूप गरम असतं आणि हाताने हे करणं अजिबात शक्य नाही. तर अशा प्रकारचं ग्लास किंवा पोटॅटो स्मॅशर घेऊन सुद्धा तुम्ही अगदी सहज या पिठामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या मोडू शकता. आणि थोडंसं पीठ कोमट झालं की मग हाताने मळून घ्यायचं. आणि पीठ मळताना जर पीठ कोरडं वाटलं तर अगदी थोडं पाणी वापरू शकता. साधं किंवा थोडं कोमट करून पाणी वापरलं तरी चालेल, पण जास्त पीठ असं पातळ मळायचं नाही आपण, कारण जेव्हा आपण chakli बनवतो तेव्हा मग व्यवस्थित काटे येत नाही, त्यासाठी पीठ थोडं घट्टच ठेवायचं. आता मला इथे गरज वाटत नाही, पीठ अगदी व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही. तर आता फक्त एक गोळा करून व्यवस्थित असं मळून घेऊन गोळा करून ठेवून देऊया आणि बाकीचं उरलेलं पीठसुद्धा आपण अशाच प्रकारे मळून घ्यायचं. तर आता हे बघू शकता हे झालेलं आहे. अगदीच थोडंसं पाणी म्हणजेच पाण्याचा हात घेऊन मी थोडंसं पीठ हे असं व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. तर गरज नाही वाटली तर नाही वापरायचं पाणी, पीठ थोडं घट्टच ठेवायचं आहे, कारण चकलीचं पीठ जर का जास्त पातळ झालं तर जेव्हा आपण chakli बनवतो तेव्हा ते व्यवस्थित त्याला काटे येत नाहीत, तर त्यासाठी पीठ थोडं घट्टच ठेवायचं आहे. आणि आता हे मळून झालेलं आहे पीठ. आता हा गोळा व्यवस्थित झाकून ठेवायचा आणि दुसरं राहिलेलं पीठसुद्धा मी अशाच प्रकारे व्यवस्थित मळून घेते. तर आता chakli बनवण्याचा साचा घेतलाय आणि चकलीची प्लेटसुद्धा घेतली, तर त्याला व्यवस्थित असं ऑइल लावून घेतलं आणि आता यामध्ये आपण पीठ भरून घेऊया.
साच्याला असं तेल लावून घेतलं की मग आतमध्ये पीठ जास्त चिकटून राहत नाही, तर अगदी सहज निघतं. आता आपण यामध्ये पीठ टाकून घेऊया आणि अगदी असं प्रेस करून घ्यायचं, कुठे हवा राहिला नाही पाहिजे, नाहीतर मग chakli जेव्हा बनवतो आपण तेव्हा ती chakli तुटण्याची शक्यता असते, मध्ये मध्ये तुकडे पडतात. तर त्यासाठी अगदी असं दाबून घ्यायचं पीठ. आणि आता हे झा झाकण लावून घेते. आता आपण चकल्या पाडायला घेऊया. तर इथे मी एक बटर पेपर घेतलं आहे आणि त्याच्यावरती मी आता चकल्या पाडून घेते. तर एक chakli मी पाडून दाखवते तुम्हाला. बघू शकता अगदी सहज येते आणि काटेसुद्धा व्यवस्थित येत आहेत आणि chakli तुटतसुद्धा नाही कुठे. तर एक झालेले आहे, आता दुसरीसुद्धा दाखवते मी तुम्हाला. छान असे काटे आलेले आहेत चकलीला. तर इथे मी थोड्या चकल्या करून घेतल्यात. आता बाजूलाच कढईमध्ये तेल तापण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे मी. तर सुरुवातीला तेल छान तापून घ्यायचं आणि नंतर मग गॅस कमी करायचा. तर या चकल्या ज्या आहेत त्या अगदी कमी गॅसवरतीच आपण तळून घेणार आहोत, त्यामुळेच खुसखुशीत बनणार आहेत. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये तळल्या तर त्या लगेच करपण्याची शक्यता असते आणि कडक होतात किंवा आतून मग कच्च्या राहण्याची शक्यता असते, त्यामुळे नंतर मग चकल्या नरम पडतात. त्यासाठी आपण कमी गॅसवरतीच व्यवस्थित अशा तळून घेणार आहोत. तर आता मी चार चकल्या एकसाथ टाकलेल्या आहेत आणि आता या व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. तर सुरुवातीला अजिबात पलटी करायच्या नाहीत, कारण त्या अगदी मऊ असतात आणि थोड्याशा कडक झाल्या की मग आपण दुसऱ्या बाजूनी सुद्धा शेकून घेऊ. तर आता या हलका रंग चेंज होईपर्यंत आपण तळून घेऊया. तर आता बघू शकता जे तेलाचे बुडबुडे होते ते आता कमी होत आलेले आहेत आणि आपल्या ह्या चकल्या आहेत त्या व्यवस्थित आता शेकलेल्या आहेत. तर थोडं अजून दोन मिनटं आपण शेकून घेऊया. आणि आता बघू शकता तेलाचे जे बुडबुडे अगदी कमी झालेले आहेत. तर आता या झालेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊया. रंगसुद्धा खूप छान आलेला आहे चकलीचा, बघू शकता तुम्ही. तर सारख्याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा चकल्या तळून घेते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तर भाजणीमध्ये पोहे आणि साबुदाणा वापरल्यामुळे chakli जी आहे ते अगदी खुसखुशीत बनते. तर बघू शकता सगळ्या चकल्या झालेल्या आहेत करून आणि एवढ्या पिठापासून एवढ्या चकल्या तयार झालेल्या आहेत.
काटेसुद्धा चकलीला अगदी व्यवस्थित आलेले आहेत आणि जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत. तर एक chakli मी तोडून दाखवते तुम्हाला. बघू शकता किती खुसखुशीत झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही, जास्तीचं तेल खेचलेलं नाही. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.